अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. इस्लाम विषयी अनेक गैरसमजुती आहेत. मुस्लिमांचे आचरण, त्यांची उपासना पद्धती, त्यांचे विचार याविषयी अनेक कथा समाजामध्ये आहेत. उपासना पद्धती, नमाज का? तर मुसलमानांमध्ये फक्त एकच ईश्वराची भक्ती होत असते, त्याच्याशिवाय कोणीही ईश्वर होऊ शकत नाही. ह्या त्याच ही त्याची आस्था असते आणि ईश्वराला राजी करण्यासाठी जे काही शक्य आहे ते करण्याचा ते प्रयत्न करतात आणि ईश्वराने सांगितलेल्या आज्ञानुसार कोणालाही त्रास होणार नाही या पद्धतीने वागा. कोणालाही त्रास होणार नाही. ईश्वर सांगतो कुराणमध्ये, ज्याने एका निष्पापाची हत्या केली तो त्याने समस्त मानवजातीची हत्या केली आणि ज्याने एका निष्पाप माणसाचे प्राण वाचविले त्याने समस्त मानवजातीचे प्राण वाचविले. म्हणजे इस्लाममध्ये हिंसेला कोणतंही स्थान नाही. दुसरा, इस्लाममध्ये स्त्रियांचे स्थान. इस्लाममध्ये स्त्रियांचे स्थान फार महत्त्वाचे आहेत. आईच्या पायाखाली स्वर्ग आहेत. ते वृद्ध झाले किंवा त्यांना काही आजार वगैरे झाले, ते तुमच्यावर अवलंबून असले मुलाबाळावर, तर त्यांची सेवा करण्याचे सांगितलं आहे कुराणमध्ये. त्यांना उफही करू नका हे सांगितलेलं आहे. उलट त्यांना मदत करा आणि हे लक्षात ठेवा की लहानपणा तुमच्या लहानपणी त्यांनी काय काय त्याग केला आहे. त्यांना वृद्धाश्रममध्ये घालणे हे सांगितले नाही. हा इस्लाम सांगतो की आई वडिलांची ज्याने सेवा केली त्याला फ खूप पुण्य आहेत. एक वेळा हज हजला आई वडील आवश्यक, आई वडिलासाठी तुम्ही आवश्यक आहात तर तुम्ही हजलाही जाऊ नका, त्यांची सेवा करा हे सांगितलं जातं. यामध्ये आई वडिलांची सेवा वगैरे हे इस्लाममध्ये याबद्दल लोकांना तर याच्याविषयी तलाक तलाक इस्लाममध्ये असे इतके हे नाही, तलाक एकदम आणि त्याला बंधनी बंदिस्ती नाही की त्या जसं हे आपल्याला आत्ताच आत्ताच एक हे घडले घटना घडलेली आहे की ते तलाक पद्धती नसल्या कारणाने त्याला आत्महत्या करावी लागली. दोघांचं जमतच नव्हतं. इस्लाममध्ये कुराणमध्ये शेवटपर्यंत पर्यंत प्रयत्न करा आणि ते प्रयत्न कधी होत नसेल तर तुम्ही एकमेकांच्या खुशीने तलाक द्या.
मुलगीसुद्धा, स्त्रीसुद्धा खुला मागू शकते. फक्त असं एक सांगितलं जातं. तिसरं, त्यांना ब- पडद्यामध्ये बंदिस्त ठेवलं जातं. मला हेच आश्चर्य वाटतं, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हे कसं काय काढलं जातं? अरे, हिजाब काढण्याचं प- काम, वस्त्रहरण करण्याचं काम दुर्योधन आणि दुर दुशासन करीत होते आणि वस्त्र प्रदान करण्याचं काम श्रीकृष्णजी करत होते. वस्त्र म्हणजे तो हिजाब घालत होते आणि ते हिजाबचा प्रश्न काय, हे कसं शक्य? हे हे गैरसमज आहेत. तिसरं जे सांगितलं जा अजून जे इस्लाम विषयी अनेक गैरसमजुती आहेत, ते वंदे मातरम. अरे, जेव्हा एका अल्लाची आस्था ते करतात, त्यांचे कोणासमोर मग तर ते अल्लाशिवाय कोणालाही पूजनीय हे करू शकत नाही, परंतु आदर सर्वांचा करतात. सर्वांचा आदर करणे बंधनकारक आहे. देशाचा आदर करणे, शेजाऱ्यांचा आदर करणे, नातेवाईकांचा आदर करणे, हे सर्व सांगितलं गेलेलं आहे. आणि हे सांगितलं गेलं आहे की एक मुसलमान नेहमी न्यायाच्या बाजूने असेल, न्याय सोडून तो कुठेही जाणार नाही. असे अनेक प्रश्न आहेत, असे अनेक आहेत. जे काही तुम्हाला अजून वाटत असेल तर तुम्ही अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याण्णव बावीस उनतीस, डॉक्टर इक्राम खान काटेवाला, अठ्ठ्याण्णव नव्वद एक्क्याण्णव त्र्याण्णव शून्य चार, अठ्ठ्याण्णव नव्वद एक्क्याण्णव त्र्याण्णव शून्य चार हे माझा नंबर आहे. यावर तुम्ही प्रश्न विचारू शकता आणि तुम्ही भेटू शकता कासिम खानी मस्जिदमध्ये, जमात इस्लामी हिंद अहमदनगरच्या शाखेमध्ये, अहिल्यानगरच्या शाखेमध्ये तुम्ही भेटू शकता इन्शाअल्लाह. अजून वेळ नसतो यामध्ये, म्हणून थोडक्यात सांगितलं गेलं. काही समस्या असेल इस्लामविषयी, मुस्लिमाविषयी, तर ते आपण हे करू शकता.